अमीर खान खून प्रकरणातील आरोपी रवी आठवले याची मुंबई हायकोर्टानं जामिनावर मुक्तता केली आहे. पूर्व वैमनस्यातून ही घटना घडली होती.
चांदतारा मशीद विजापूर नाक्याजवळ आमिर खान याचा पूर्व वैमनस्यावरून खून केल्याच्या आरोपावरून अटकेत असलेला आरोपी रवी आठवले याची मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माधव जामदार यांनी जामिनावर मुक्तता केली. घटनेदिवशी आरोपी आणि त्याच्या साथीदारांनी आमिर खान यास मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला. या आशयाची फिर्याद आमिर खानचा भाऊ नासिर खान यानं विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिली होती. आरोपीनं केलेला जामीन अर्ज सोलापूर सत्र न्यायालयानं फेटाळून लावला होता. त्या निकालाविरुद्ध आरोपीनं उच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीमध्ये त्याच्या भावाने सांगितलं होतं की भावास डोकेदुखीचा त्रास होता आणि त्यानं मलम लावल्यानंतर त्याला फिट आली. त्याला दवाखान्यात दाखल केलं आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. परंतु सदरची बाब लपवून ठेवून फिर्यादीनं 2 दिवसानंतर पूर्व वैमनस्यावरून खोटी फिर्याद दिली आहे असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. न्यायमूर्तींनी आरोपीस विजापूर नाका पोलीस ठाण्यात हजेरी देणं आणि पासपोर्ट जमा करण्याच्या अटीवर जामिनावर मुक्तता केली. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने, ॲडव्होकेट कुमार उघडे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट SS Kaushik यांनी काम पाहिलं.